सनईचे मंगलसूर, वऱ्हाडींची लगबग आणि प्रचंड उत्साहानं भरलेल्या वातावरणात शुक्रवारी गोरज मुहूर्तावर सत्तावीस जोडप्यांच्या रेशीमगाठी बांधल्या गेल्या. निमित्त होतं स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आमदार देवेंद्र कोठे यांनी आयोजित केलेल्या मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानमार्फत स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर हा नयनरम्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्यासाठी येणाऱ्या वऱ्हाडींना गंध लावून आपुलकीनं स्वागत करण्यात येत होतं. मैदानात सर्व वधूवरांना देण्यासाठीचा रुखवत सजवून ठेवण्यात आला होता. आमदार देवेंद्र कोठे यांनी धर्मपत्नी मोनिका कोठे यांच्यासह कन्यादान केलं. विवाहापूर्वी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे वधूवरांना कपाट, मणी मंगळसूत्र, संसारोपयोगी तब्बल सत्तावीस वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी, जोधपुरी, चप्पल, बूट आदी आवश्यक वस्तू देण्यात आल्या. तसंच वधूवरांकडील तब्बल दहा हजार जणांच्या भोजनाचीही सोय करण्यात आली होती. वऱ्हाडी मंडळींना विवाह सोहळा पाहता यावा यासाठी मैदानात पाच ठिकाणी एलईडी स्क्रीन लावण्यात आल्या होत्या. विवाह सोहळ्यानिमित्त सजलेल्या बग्गीतून वधूवरांची दिमाखात मिरवणूक काढण्यात आली. अक्षता पडताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठ शाळेच्या पुरोहितांनी विवाह सोहळ्याचं पौरोहित्य केलं. या विवाह सोहळ्याला वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी षडब्रह्मी अभिनव पट्टदेवरू, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, त्यांच्या सुविद्य पत्नी शांभवी कल्याण शेट्टी, भाजपचे नेते किशोर देशपांडे, माजी महापौर महेश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी नगरसेवक मधुकर आठवले, जयकुमार माने, विनायक कोंड्याल, भाजपाचे माजी शहराध्यक्ष विक्रम देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार यांच्यासह सोलापुरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. गुरुशांत धुत्तरगावकर यांनी या सोहळ्याचं प्रास्ताविक केलं, तर श्वेता हुल्ले यांनी सोहळ्याचं सूत्रसंचालन केलं. उपस्थितांनी विवाह सोहळ्याच्या उत्कृष्ट नियोजनाचं कौतुक केलं.
देवेंद्र दादांनी आमचं लग्न खूप चांगला पार पडला, त्यामुळे देवेंद्र दादांचे धन्यवाद मानते आणि असंच त्यांचा आशीर्वाद आमच्या मागं कायम राहो आणि त्यांची अशीच प्रगती हो हीच माझी इच्छा आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.